श्री स्वामी समर्थ. Nisharaj Voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण गुरुचरित्र साप्ताहिक पारायणासाठी बसणाऱ्यांसाठी सूचना ऐकणार आहोत. तर चला मग. पहिले, एक दिवस अगोदर 4 श्वान व गायी यांना नैवेद्य म्हणजे पोळी खायला द्या. दुसरा, 7 दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. 3. जमिनीवर किंवा चटई सतरंजीवर शयन करणे. 4. 7 दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न म्हणजे परान्न खाऊ नये. 5. शक्यतो गाव, शहर, वेस सोडून जाऊ नये. 6. शुभ विचार, शुभ बोला व वागा. कोणाविषयी द्वेष ठेवू नका. तसेच आयुष्य पुढे पण असंच राहणार प्रयत्न करा. 7. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्र वचन म्हणते की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीस जास्त काळ बैठक शक्य होत नाही. त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. 8. कांदा लसूण खाऊ नये. केवळ सात्विक अन्न घ्यावे. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. 9. शक्यतो ॲसिडिटी वाढणारे पदार्थ, डाळ इत्यादी द्विदल धान्य वर्ज्य करावी. त्या बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी घ्यावी. थोडक्यात आहार करावा. शास्त्र महत्त्वाच्या, बाकीच्या गोष्टी गौण आहेत. 10. काळे वस्त्र वर्ज्य करणे. 11. गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. त्यामुळेच पारायण काळात चुकूनसुद्धा अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झाले तर क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्याच्या पूर्वी विष्णू सहस्त्रनाम वाचन घरी करावे. 13. दुःखी अर्थ त्रासात संकटात आहेत त्यांना दुःखमुक्तीचा हा दत्त महाराजांचा श्री स्वामी समर्थ यांचा मार्ग समजावून सांगणे. 14. परस्त्री माते समान हे या मार्गाचे वैशिष्ट्य आहे, याप्रमाणे आचरण करणे. 15. खऱ्या अर्थाने दुःख मुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांच्या फोटो देवघरात स्थापन करणे. वास्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का हे तपासून घेणे. पितृऋण आहे का समजून घेणे. कुलाचार कुलधर्म पालन होतंय का, कुलदेवीची उपासना होते का, या गोष्टी केंद्रात समक्ष संबंधित सेवेकरी यांना भेटून तपासून घेतल्यास आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होतात.
श्री दत्त श्री स्वामी समर्थ या परिसचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याचे खरे सोने करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.